आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
मुख्यमंत्र्यांनी वीज दर कमी होणार असल्याचा आपल्या वक्तव्याची परिपूर्तता करावी. महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या भाषणात राज्यातील विजेचे दर कमी होणार असल्याचे सभागृहास व राज्याच्या जनतेस सांगितले होते. या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य वीज नियामक आयोगाने येणाऱ्या पाच वर्षांसाठी दर निश्चित आदेश पारित केला होता. या आदेशानुसार आयोगाने महावितरणाच्या अतिरिक्त गळतीवर बोट ठेवत प्रस्तावित दर वाढ अंशतः नाकारली होती व वीज ग्राहकांना किमान अंशी दिलासा दिला होता. या आदेशाचे व दर कपात आदेशाचाही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वागत केले होते. आयोगाच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच वीज ग्राहकांना दिलासा देणारा आदेश पारित झाल्याने राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी व वीज ग्राहक संघटनांनी आदेशाचे स्वागत केले होते. मुख्यमंत्री महोदयांनीही या आदेशानुसार राज्यातील वीज ग्राहकांना वीज दरात दिलासा दिला जात असल्याचे सांगितले होते. दरम्यान वीज दर कमी होते म्हटल्यावर महावितरण कंपनीने नियामक आयोगाकडे सदरच्या आदेशास स्थगिती द्यावी असा अर्ज सादर करून सदर आदेशाच्या फेरविचार याचिकेसाठी मुदत मागितली व आश्चर्य म्हणजे आयोगानेही लगेचच दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या चार दिवसापूर्वीच्या आदेशाचीही स्थगिती देऊन दरम्यानच काळात पूर्वीचेच दर लागू राहतील असे जाहीर केले आहे. या आदेशाने राज्यातील तीन कोटी वीज ग्राहकांमध्ये प्रचंड संभ्रम व नाराजी निर्माण झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या विधानसभेतील भाषणाने व नियामक आयोगाच्या आदेशाने वीज ग्राहकात पसरलेले समाधान घटनेचे ठरले असून मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी या परिस्थितीत हस्तक्षेप करावा व महावितरण नियामक आयोगामध्ये समन्वय घडवून नियामक आयोगाने अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशाचे अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू करून आपला शब्द खरा करीत राज्यातील वीज ग्राहकांना दिलासा द्यावा अशी मागणी राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी व घरगुती व वीज ग्राहक संघटनांनी केली आहे. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.